हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deeply. डीपलीचा मराठीत अर्थ फार, तीव्रपणे, खोलवर, सखोलपणे, गंभीरपणे किंवा अतिशय होत आहे. डीपलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, They were deeply in love. दुसरा वाक्य आहे, He apologized deeply for his mistake. तिसरा वाक्य आहे, The mystery remained deeply unsolved. चौथा वाक्य आहे, The forest was deeply quiet and peaceful. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.